हे बघा खतरनाक बैल जोडी पाहू शकताय. बघा पाहू शकताय, जर तुम्ही शर्यतीचा बैल बघत असाल तर या मित्राचा बैल बैल आहे बघा. दोन दाते बघा, खतरनाकच पाडा आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो मुरगुड येथे आणि मुरगुड येथे बैलांचा त्याचबरोबर म्हशीचा बाजार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत मित्रांनो. इकडे या बैलजोडींची या बैलजोडींचा व्यवहार चालू आहे बघा, पाहू शकताय.
ए या काय लांबडला सोडा, या इकडे इकडे. धरा धरा. या इथे पुढे उभा राहा, उभा राहा.
बघा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
सोडा कासरा सोडा, कासरा सोडा. हो तुम्ही गप उभा राहायचं, अजिबात बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही.
उभार की उभार की उभार की मारतायचा काय? कोणतं गाव रे दाद्या? चौंडाळ. काय किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार. आदत कुठला आहे? आदत दुसरा.
होय पळाली, शर्तीत पळाली.
पळाले काय बैलगाडीला? शर्यत शर्यतीत पळाले काय? बघा पाहू शकताय, जर तुम्ही शर्यतीचा बैल बघत असाल तर या मित्राचा बैल बैल आहे बघा. खतरनाकच पाडा आहे. किती महिन्याचा आहे रे?
एक वर्षाचा.
एक वर्षाचा पाडा आहे बघा. का नंबर घेतला का नाही कुठे? हां, प्रयत्न चालू आहेत होय. आता द्या लहान बघा पाहू शकता, मस्त पाडा आहे बघा मित्रांनो, एक वर्षाचा पाडा आहे.
झाले
हे बघा खतरनाक बैल जोडी पाहू शकताय.
युट्यूबला चालाय.
बघा युट्यूबला चालले. काय दराजी आहे?
त्यांचं सव्वा दोन.
सव्वा दोन लाखाचं बैल आहे, बैल जोडी आहेत बघा. खतरनाक बाजारात एक नंबर बैल जोडी आहे. कोणतं गाव? चिखली. बाजारात सर्वात एक नंबरची बैलजोडी पाहू शकताय, खतरनाकच. दिले काय? दिलेलं आहे का?
हो विकले.
तुमचंच आहे का?
हो हो.
कुणी घेतलं?
ते पिंपळगाव पवार म्हणून.
पिंपळगाव. इकडे
पैसे काय कुठे जाते आता, काय पैसे त्यांनी काय
इकडं पण आहेत बघा, पाहू शकता. मुरगुड बाजारची अपडेट मित्रांनो. गावचा निसर्ग आदत बाई. कुणाचं होय? मालक नाही होय इथे. कुणाचं हो? मालक नाही तिथे. हा आहे मित्रांनो मुरगुड बाजार, पाहू शकता. बाजारात बैल मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. मारते मारते. एकापेक्षा एक बैल आहेत बघा, बैल जोडी आहेत मित्रांनो. येत आहे काय?
काय केलं ना?
व्यवहार चालू आहे बघा. जाय म्हणलो बाजारला.
ए या बैलाला काय हिशोब एक एक द्यायचा नाही, एक फोडाचा नाही.
काय दर आहे?
हा एक फोडाचा नाही, एक नाही काय?
जोडी जोडी किती आहे प्राईस?
जोडीला काय सांगितले? जोडीचं काय सांगितले?
नव्वद. कुणाची हो? कुणाची? आदत बघा, पाहू शकता. तुमची काय काय दर काय? एक लाख वीस हजार. पाहू शकता, एक लाख वीस हजाराची जोडी आहे मित्रांनो.
इकडं व्यवहार चालू आहे.
हे नाही, नको लावू नको, सोड. नको लावू. नाही नाही नाही, जागा नाही. तुझं लावू नका, उपयोग नाही. हे नाही नाही, वाव नाही. काय करायचं मारू तुला म्हणून नाही ते बी.
ठीक आहे.
नाही नाही, जागा आहे लगेच. पोटा मारायचं किती करायचा तुला? नाही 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 नाही.
घे जा मग बंडल घे जा, चांगलं होतंय. एक दहा घे जा.
ती बैल रात्री दहा वाजता आली म्हणून
इकडं पण आहेत बघा.
घ्यायला.
झालं की काय मरल काय जगल झालं गे बस.
तर राहू दे का हो सर, नाही हो, जागा नाही.
दोन मेटा खाल्लं तर जीव शान नाही आणि
व्यवहार चालू आहे काय?
होय.
पाहू शकता, व्यवहार चालू आहे मित्रांनो.
आठवड्याला दोन बैल वाणी नाही सहा बैलात गुलाल टाकायचं
काय अजून दोन घरात आहे, तू काय बोलू?
मग असं नाही गेले ते चल. आता का चुकीचं मागालो
हे हजार नको तुम्हाला, मी शब्द चालतोय काय पण नाही.
पाहू शकता.
बंडल दे जा गैली जा लाव जा, लाव जा, जा.
गैली कुठं आहे मग? मग नाही नाही, जागा नाही हो. तुम्हाला सगळ्या शब्द आम्ही पोराय.
यार दे म्हणलं काय कप टोकना दे म्हणते.
नाही.
ते काय सांगा नव का काय लढतरी जाय.
ती बरोबर आहे. मी काय म्हटलंय?
मग जा दे जा.
नाही नाही.
ए, ए रे का
हे नाही नाही.
शिंग गोळा चालू आहेत का?
हो, शिंग गोळा चालू.
बाजारातच?
हो, बाजारातच करायची. बाजारात घेऊन करून बांधाय चालतं इकडे तिकडे.
घ्यायचे आणि हे करायचे.
होय.
कोणतं गाव?
इथलं मुरगुडच.
मुरगुडच. काय किती किंमत बैल जोडीची?
तुमची सव्वा लाख.
सव्वा लाख. गाव कोणतं?
चिमगाव.
चिमगाव. व्यापारी आहे का घरचे?
व्यापार.
काय मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव नव्वद पस्तीस.
एक्क्याण्णव नव्वद पस्तीस.
जर तुम्हाला बैलजोडी पाहिजे असले तर या दादांचा नंबर देतो. पाहू शकताय, खतरनाकच बैलजोडी आहे. हे बघा, कसं आहे बघा वासरू, खतरनाकच पाडा आहे.
आज तुमचं काय काय दर आहे? दराचं काय
काय झालं?
दर किती आहे?
दर पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. किती जाते?
आत्ता दात लावले.
आता लावले तुम्ही. कोणतं गाव?
पत्रोट.
कर्नाटक. हे बघा, जोडीचं आहे का ही? जोडी जोडीचं काय दर?
जोडे आता घातले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मस्त जोडी आहे बघा, खतरनाकच. हो जा, तुमचं काय? बघा खतरनाक पाडा आहे बघा. कोणतं गाव? कलनागवाडी. दिले वय? कितीला दिले?
बावीस हजार.
बावीस हजार. बिन दाती?
दोन दात.
दोन दात आहे. दोन दाती आहे बघा, खतरनाकच पाडा आहे.
नाही आहेत.
काय सांगितलं हो?
हो या की.
काय सांगितले?
तुझी किंमत स- तीस हजार.
तीस हजार. किती जाते?
बिंदात आहे.
बिन दाती. पाहू शकता मित्रांनो.
तीस हजार.